ए, चाळवा चाळवा. ए, बुडलं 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 बुडलं. जिंकला बघा साहेब.
हा हनुमंत भास्कर कांबळे, वय 21 वर्ष, राहणार चाकत, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. हा काही कामानिमित्त बार्शी या ठिकाणी रात्री गेला होता. पाऊस असल्या कारणाने बार्शीत पाहुण्याच्या घरी मुक्काम करून सकाळी दूध काढण्याच्या घाईने बार्शीवरून तो वारदवाडी मार्गे वाकडीच्या पुलावरून जात असताना त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाकडी पुलाच्या एक 100 मीटर समोर ते पाणी पहा, त्या पाण्यामध्ये अचानक त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याची गाडी वाहून गेली, मोबाईलही वाहून गेला आणि तो एका झाडाला अडकून बसला होता. अशी माहिती आम्हाला तात्काळ मिळताच आम्ही पोलीस निरीक्षक चोरमले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ गाडी घेऊन घटनास्थळी हजर झालो व हे सर्व वाकडी ग्रामस्थांच्या मदतीनं या हनुमंतला वायरोपच्या माध्यमातून आम्हाला काढण्यात यश मिळालं आहे. तर तुझी प्रकृती बरी आहे? तुला काय लागलेलं नाही ना?